तर ते नेहमी माझ्या मोटरसायकलवर यायचे. ते माझ्या मोटरसायकलवर बसल्याबरोबर पुढचं टायर वरी व्हायचं. 1.5 क्विंटलचा माणूस होता. आणि मग आम्ही शाळेवर, तांड्यावरच्या शाळेमध्ये होतो. वातावरण प्रसन्न होतं. शाळेत आम्ही निघालो. गाडी रोडला उभा करावं लागायची. तिथून 1-1.5 किलोमीटर पायी चालत जावं लागायचं. आणि मग पायी चालत जात असताना काय झालं, म्हणजे लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला ते पुढं संदर्भ लागेल. आणि मग पायी चालत जात असताना सगळीकडं हिरवेगार शेत होते, सगळ्या पेरण्या वगैरे झालेल्या होत्या, एक एक कोळपण झालेले होते. आणि आम्ही तांड्यावरच्या शाळेवर एकामागे एक एकामागे एक पाऊल रस्त्यानं निघालेलो होतो. तितक्यात आमच्या शाळेच्या जवळ आम्ही गेलो. शाळा तशी नवीनच बांधलेली होती म्हणून शाळेच्या आसपास उरलेली खडी पडलेली होती, उरलेली रेती होती, काही विटाचे तुकडे होते, तसेच पडलेले होते. चव्हाण सर पुढे होते, त्यांच्या मागे मी चलत होतो. आणि चलत असताना अचानक चव्हाण सरांच्या समोर एक काळा झर असा नाग, कोबरा नाग समोरून दिसला. ते म्हणले बापरे बापरे, म्हणले ते लय नागाला भ्यायची, मी तसा धट होतो. बापरे म्हणल्याबरोबर मी म्हणलं काय झालं? तुम्ही म्हणले सर नाग बघा. आणि मग तो नाग त्या इटाच्या तुकड्याच्या ह्याच्यामध्ये गेला. मग त्या तुकड्याच्या ह्याच्यामध्ये गेला. चव्हाण सर माग सरकले. चव्हाण सर मला म्हणले जरा तुम्ही मला डेअरिंग बाज वाटतात म्हणले, आणि आपण रोज शाळेत येतो म्हणले, हे नाग आपल्याला मारावंच लागेल. आणि मग नाग मारायची प्रक्रिया, तसा मी खूप धट, नाग मारण्यासाठी म्हणजे माझा हातच कुणी धरू शकत नाही. आणि म्हणून चव्हाण सरांनी म्हणले तुम्ही हे नाग मारा. आता चव्हाण सरांनी एवढं कौतुक केल्यानंतर मला वाटलं आपण खरंच भेटतोय. मग मी काय केलं, इकडं तिकडं लाकूड शोधू लागलो. मग लाकूड शोधित असतानाच काय झालं, मला वाटायचं हे नाग लवकर गेल्याला बारा लाकूड शोधायच्या अगोदर निघून गेला तर लय चांगलं होईल. पण ते चव्हाण सरच्या देखत मला काही म्हणजे असं सांगायचं नव्हतं की मी लय भेटतोय म्हणून. त्यांनी मला सांगितलं होतं तुम्ही लय भेटतोय. आता कशाला अपमान करून घ्यायचं म्हणून मी लाकूड शोधित होतो. तितक्यात एक लाकूड सापडलं. लाकूड सापडलं ते इटाच्या शाळेजवळच्या इटाच्या तुकड्यामध्ये ते नाग गेलेला होता. आणि चव्हाण सरांचा तर आग्रह होता, पटांगणाला शाळा बांधलेली होती, जवळ शेत होते, तिथंच कोळपण झालेली, एक एक पिकं असे आलेले होतं. आणि मग मी ते लाकूड घेतलं आणि चव्हाण सर मागं उभा राहिले. ते जास्त भेट होते, मी जरा धटच होतो.
आणि मग ते लाकूड घेऊन मी एक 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 इटाचा तुकडा बाजूला काढू लागलो. तितक्यात जुन्या काळामध्ये आपले लहान लहान मोबाईल होते, आपले पहिले असले नव्हते, नोकियाचे मोबाईल होते. आणि तो मोबाईल माझ्या खिशामध्ये होता वरच्या, आणि तो मला वाटलं नाग मारताना पडन आणि खराब होईल म्हणून मी ती पॅन्टीच्या खिशात ठेवला. आणि मग नाग मारायला मी तयार झालो. शर्टाचे बटणं वगैरे भायाची काढली, माग भाया सारल्या, हातामध्ये लाकूड घेतलं आणि एक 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 इट काढू लागलो. एक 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 इट काढू लागलो, तसं कोणत्या तरी इटेखाली निघन असं ते चव्हाण सरांना वाटायचं. आणि मग शेरकर सर मारतील त्या नागाला. आणि मग एक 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 इट मी काढण्यामध्ये मग्न होतो, तितक्यात माझ्या पॅन्टीच्या खिशामध्ये मोबाईल होता सायलेंट. थर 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 मी जे तिथं लाकूड टाकलं आणि त्या राणा राणानं पळायला लागलो. काय झालं चव्हाण सर म्हणले, काय झालं? मी पुढं, चव्हाण सर माझ्या माग, मी पुढं, चव्हाण सर माझ्या माग. आणि नुसता फोन ते माझ्या लक्षातच आलं नाही. म्हणलं नागानं काहीतरी खेळ केला आणि परेशान झालो. तितक्यात फोन कटला, फोन कटला एका जागा माझ्या लक्षातच नाही, मी वरच्या खिशात ठेवीत असतो नेहमी मोबाईल, माझ्या आठवणतच नाही मी खालच्या खिशामध्ये पॅन्टीच्या ठेवलाय म्हणून.
जास्त काही फोनचं कळत बी नव्हतं.
आणि मग ते मोबाईल कटला, फोन कटला. मग फोन कटल्यानंतर ते बंद झालं. मी उभारलो. चव्हाण सर म्हणले काय झालं? तितक्यात कुणाला तरी अर्जंट काम होतं काय की तिनं पुन्हा फोन लावला, पुन्हा मी लागलो नाचायला लागलो ती जागेवरच एक. चव्हाण सर अरे मी म्हणलं काय ते म्हणजे ते इटातून कसा घुसन, खिशात हात घातला, काढला मोबाईल. अरे म्हणलं फोन आला. चव्हाण सर म्हणले लय धट तुम्ही, इतका धट नाग मारायला. पुन्हा म्हणून त्या इटाच्या तुकड्यापाशी गेलोच नाही. दुसऱ्या दिवशी चव्हाण सरांनी मला फोन केला, म्हणले उद्या शाळेत यायचं नाही का? मी म्हणलं नाग जाऊस तर माझी रजा, तिथला नाग जोर जात नाही तोपर्यंत माझी रजा. इतका धट माणूस. एक दिवशी तसंच घरी आलो अंबाजोगाईमध्ये, आणि त्या दिवशीच रजा होती माझी. चव्हाण सर म्हणले खरीच रजा दिली? म्हणलं खरंच रजा दिली. शेजारी आमचे एक सर राहते, देशमुख सर. आणि मग त्या ठिकाणी काय झालं, नेमके 12-1 वाजलेला होता आणि त्यांच्या त्या बाथरूम मध्येच नाग निघाला, त्यांच्या बाथरूम मध्ये नाग निघाला. आणि देशमुखताई आल्या, देशमुखताई आल्या आणि आमच्या मिसेसला म्हणल्या सर घरीच दिसायले. आता म्हणलं काय बाबा कशाला रजा घेतली असं, नाग का पिछा सोडित नसल.
लय लय मिळाला. आता जर एखादी लेडीज म्हणत असल घर घरी पुरुषासारखा पुरुष, आता कसं नाही म्हणा, अवघड झालं. आणि मग घरी आमच्या घरचे बी म्हणले हो आहेत ना घरी सर. आम्ही म्हणलो काय बरं होतंय काय, तर लगेच वहिनी आल्या, त्या म्हणल्या आमच्या बाथरूम मध्ये नाग निघालाय म्हणल्या सर, आणि घरी कुणीच नाही,
नागासाठीच राजा घेतला.
सर शाळेला गेले तर. आणि चला बरं, आता चला बरं म्हणल्यानंतर मी लगेच त्या नागाकडे जावं का नाही, मी कशाला गेलोय नाग, म्हणलं वहिनी थांबा मी काय करतो म्हणलं चांगलं लाकूड बघतो. आता सिटीमध्ये कुठं लवकर लाकूड सापडत असते होय. मी ह्याच्या घराच्या मागं जाय त्याच्या घराच्या मागं जाय, आणि मी काय म्हणायचो लाकूड सापडूच नाही, लाकूडच सापडू नाही. आणि मग तितक्यात आता मी तिकडं टाइमपास झालो आणि मग मी प्रार्थना सुरू केली, अरे देवा एकदा याच्यातून काढ मला, लागा तू कुठून तरी निघून जा, मला लाकूड सापडायच्या अगोदर गेलास तर तुझा जीव वाचल, नाहीतर मी मारणारच होतो तसा, समजा त्याचा जीव वाचवला. आणि मग मी लाकूड शोधित होतो, त्या वहिनीनच कुठून तरी लाकूडच आणलं की शोधून दिलं हातात. आता गेलो तर ते नाग त्या बाथरूम मध्ये कवाडाच्या पाठीमागे बाथरूम. मी म्हणलं वहिनी कुठे आहे नाग? नागच नाही. आणि ते म्हणले काय ते शिपूट दिसायले. आता म्हणलं कसं,
आहेच का?
तर तितक्यामध्ये मग मी त्या बाथरूम पाशी जायचं आणि वाकून बघायचं नुसतं. आणि मी त्यांना म्हणायचो त्या कवाडाच्या बाहेरून निघू द्या त्याला, मग पुन्हा मारू, कारण असं मारता येत नाही म्हणायचो मी, कारण ते दार कवाडाच्या मागे आहे. आता ते दार जर पुढं वळलं असतं तर ते पडलं असतं ना, पण आपली कुठं तेवढी हे होतं. आणि मग मी कशाचं ते लाकूड घेऊन उगाच इकडं जायचं तिकडं जायचं इकडं जायचं, आणि माझा धावा चालूच होता की बाबा तू एकदा जाय, माझ्या हातानं तू काही मरू नको, तसा मी नाग मारायला परफेक्ट आहे, नको न वागा तू इथं थांबू. माझा धावाच चालू. तितक्यात ते मला नाग सुद्धा पाहू वाटत नाही. आणि मग तितक्यात काय झालं माहितीये का, तितक्यात दोन चार पोरं कॉलेजचे रस्त्यावर चालले होते, आणि मग त्यांना मी बोलवलं आणि म्हणलं पोरं येऊ नाग आहे. मग तितक्यात त्या पोरानं सांगितलं की सरपंच मित्राला फोन लावा, माझ्याकडे फोन नंबर नव्हता. मी म्हणलं बरं झालं वाचलो, सरपंच मित्राचा फोन घेतला आणि त्यांना फोन लावला, आणि फोन लावला आणि मग सरपंच मित्र आले आणि त्या नागाला पकडून घेऊन गेले, आणि मी सुखरूप नाग वाचला, मी नाही. आणि मग ही अशी परिस्थिती दुसऱ्या दिवशीची विराजच होती.
मी पण वाचतो.
आता आमची बायको म्हणली कधीच आपण चित्रपट बघायला ह्याला त्याला जात नाहीत म्हणली, आणि आता म्हणली आज काय करा म्हणली, मग घेतली रजा तर म्हणली जाऊ पिक्चर बघायला. आणि पिक्चर बघायला जायचं ठरलं परळीला, कारण ती नाथ टाकी चांगली टाकी ना, आणि तिथं नाथ टाकीला नाथ तिथं पाहायला जायचं आमचं नियोजन झालं. मग आता मी म्हणलं जाऊ द्या, घेतली रजा तर ह्या नागाच्या टेन्शन मधून तर आपण वाचलो तोच वाचलो, आणि आता घेतली रजा ना तर जाऊ द्या तिकडे एन्जॉय करू आपलं जाऊ. गाडी काढली निघालो, परळीपाशी पोहोचलो. परळीमध्ये गेल्यानंतर नाथ टाकीच्या समोर जाऊन पोहोचलो. पोहोचलो आणि भलो मोठं पोस्टर नगीना, वाटच सोडीना. आता नगीना मला तर ते नाग बघू वाटत नाही, नगीना चित्रपट. आणि मग हळूच बायकोच्या कानात म्हणलं आज आपण कॅन्सल करू का जरा हे पिक्चर पिक्चर कशाला बघायचं, आपलं फिरून येऊ. ती म्हणली का हो? आता मला तिला सांगता येत नव्हतं, नाही तर ती म्हणे आपला नवरा एवढा कसा धटोय. तिला मला सांगता येत नव्हतं नगीना पिक्चर आहे म्हणून नको बघायचं. पण ती म्हणे नाही नाही आता एकदा तुम्ही आणलंय ना पाहायचा. आणि मग तिकीट वगैरे घेतलं, नाटटाकीमध्ये गेलो आणि ते नगीना श्रीदेवीचा चित्रपट चालू झाला. चालू झाला तसा नाग श्रीदेवी नाग बनून येते हे सगळ्यांनी चित्रपट पाहिलाय. ते काय काय असेल ते नाग जसा आला तसा मी डोळे बंद केले. त्या पडद्यावर नाग जसा फिरायला तसे डोळे बंद केले आणि ठरविलं पिक्चर संपुस्तर. आता अंधार असते टाकीमध्ये, आपण डोळे उघडे आहेत का बंद आहेत हे काय बायकोला कळणार नाही, त्याच्यामुळे डोळे लावून घेतले. ती मला कोपऱ्यानंच म्हणायची आओ बघा बघा, आओ बघा बघा, आओ बघा बघा. आणि मी डोळे झाकून म्हणायचो लय छान आहे, काय श्रीदेवी लय छान आहे. आणि माझं ते नागाचं रामायण संपणार. आणि तितक्यात चित्रपट संपला. आणि मग म्हणले अहो काय झोपला होता? बायकोनं बघितलं, बायको जाग आली, बायकोनं बघितली हे तर डोळे लावून तर झोपलात का काय?
व्यवस्थित बसा. शिक्षण परिषद सुरू आहे.
म्हणलं झोपलं नाही, संपला पिक्चर.
शिक्षण परिषद सुरू आहे.
ती म्हणली हो संपला. उठा. मी म्हणलं बरं झालं संपला. बाहेर आलो तसं गाडीमध्ये बसलो, अंबाजोगाईला आलो. अंबाजोगाईला आल्यानंतर मग जेवण वगैरे झाले, सगळे झालं, मग झोपायचे. मग ते सगळी तयारी, झोपणं हे ते सगळं म्हणजे की मग रात्रीच्यालाच मला भीती वाटायला लागली. मला भीती अशी वाटायला लागली, एखाद्या वेळेला आपली बायको जर श्रीदेवी सारखी झाली तर मग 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 बायकोला म्हणलो आजचे दिवस एक काम कर म्हणलं. ती म्हणली काय? तू हॉलमध्ये झोप.
हो झोप ना. ती म्हणली का हो? नाही झोपच आजचे दिवस हॉलमध्ये. ती म्हणली का हो? ती म्हणली उगत पडा उगत सारखं काय लावलंय म्हणली, हॉलमध्ये झोप हॉलमध्ये झोप. तसं मी झोपलो. मला कुठं झोप येते, मला कुठं झोप येते, झोपच नाही. ते कधी कधी ते चित्रपटातलं सीन डोळ्यासमोरून यायचा. मी दार उघडायचो आणि दार उघडल्यानंतर मला वाटायचं ती श्रीदेवी जशी ती कडी सुद्धा काढी ती का, कडी सुद्धा काढी ती ना ते नागच ते हे होऊन. मी ती दारच उघडून ठेवलं, म्हणलो कडी काढलंच नको कुणी. आणि मग ज्या वेळेला माझ्या पत्नीच्या तोंडावरच मी पांघरूनच बाजूला केलं आणि मग ती झोपलेली होती आणि मी तिचे नुसते डोळेच बघत होतो की हिच्या डोळे तर त्या श्रीदेवीसारखे होत तर नाहीत ना. हे मी रात्रभर त्या परेशानीमध्ये आणि त्याच्यामध्येच बेचैन होतो. आणि इतका मी नाग मारायला धट होतो, इतका नाग मारायला मी धट होतो. आणि कधी कधी ज्या वेळेला शाळेत यायचं आणि ज्या वेळेला माझं रेकॉर्ड शाळेमध्ये आणायचं जे काय असेल ते जेव्हा मला सापडायचं नाही ते माझ्या बायकोला सापडायचं. आणि मग तिला मी म्हणायचो तुला कसं काय सापडलं ते मी ठेवलेलं रजिस्टर? ती म्हणायची नाही तुम्ही इथं ठेवलं होतं, तुमच्या लक्षात नसेल. मी म्हणायचो हिच्या त्या ऋषी कपूरची फाईल श्रीदेवीला सापडली होती, तसे माझे रजिस्टर हिलाच का सापडायले ते मलाच का सापडणार? आणि तुम्हाला एक विनंती करतो, तुम्हाला एक विनंती करतो की घरी जाऊन मी ही कथा सांगितली असं कुणाला सांगू नाही तर पुन्हा नागिन जागी होईल. आणि माझा मोबाईल नंबर घ्या, माझा मोबाईल नंबर घ्या. कुणाच्या घरी जर, कुणाच्या शेतात जर नाग निघाला, खरं सांगतो, कुणाच्या घरी शेतात कुठं जर नाग निघाला तर माझा नंबर घ्या, पण मला फोनच करू नका. धन्यवाद. या ठिकाणी माझी नाग निघाला.
धन्यवाद. सगळ्यांनी नाग निघाला तर नक्की शेरकर सरला फोन करा आणि खूप छान विनोदी कथा त्यांनी सादर केली. यानंतर जो आपला दुसरा विषय आहे.